चतुर्शृंगी पोलीस ठाण्यातील मोक्का गुन्ह्यातील आरोपीला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई शनिवारी दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी कमला चौक, कोंढवा येथे करण्यात आली आहे. हर्षद सतीश चांदणे, वयवर्ष 21, राहणार राजीव गांधीनगर, बुद्धविहाराजवळ, खडकी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी मोक्का गुन्ह्यात मागील 6 महिन्यांपासून फरार होता. तो पोलिसांना सापडत नव्हता. अखेर कोंढवा पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. आरोपी हर्षद चव्हाण याच्यावर चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 307, 323, 141, 144, 147, 148, 149 सह Criminal Law Amendment Act, Maharashtra Police कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्काचा अंतर्भाव करण्यात आलाय. मोक्का कारवाई झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. मागील 6 महिन्यांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते, मात्र तो पोलिसांना गुंगारा देत होता. शुक्रवारी पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सुजित मदन, सूरज शुक्ला, गोरख चिनके आणि निलेश देसाई हे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं हद्दीत पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार सूरज शुक्ला आणि सुजित मदन यांना माहिती मिळाली की चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या मोक्या गुन्ह्यात 6 महिन्यांपासून फरार असलेला आरोपी हर्षद चांदणे हा कमला चौक, कोंढवा येथे आलेला आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकानं सापळा रचून शिताफीनं आरोपीला ताब्यात घेतलंय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सुजित मदन, सूरज शुक्ला, गोरख चिनके आणि निलेश देसाई यांच्या पथकानं केली आहे.